पहिले बिंदास रत्नाचं नामांकन आहे निर्घोषजी त्रिभुवन. मी त्यांना विनंती करतो, आपण सपत्निक व्यासपीठावरती यायचं आहे. डिजिटल माध्यम पत्रकारिता क्षेत्रामधले बिंदास पत्रकारिता या पुरस्कारासाठी त्यांचं नामांकन आलेलं आहे. 2019 मध्ये वैजापूर तालुक्यातील जानेफळ या छोट्याशा गावामध्ये NRT news या डिजिटल मीडियाची सुरुवात करून जनतेच्या समस्या शासनापर्यंत पोहोचून निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारितेचं उत्तम उदाहरण मराठवाड्याच्या ग्रामीण मातीला ज्यांच्या माध्यमातून मिळत आहे ते निर्घोषजी त्रिभुवन. 24 जानेवारी 2019 मध्ये NRT ची सुरुवात केली. चॅनल सुरू केल्यानंतर या ठिकाणी त्यांनी न अडखळता प्रचंड प्रतिसाद. पत्रकारितेचं क्षेत्र आवडू लागले ना, यातच करिअर करायचं, परंतु पत्रकारितेचं अधिकृत शिक्षण न घेतलेल्या निर्घोषजींनी अगोदर पत्रकारिता सुरू केली आणि नंतर शिक्षण घेतलं. MGM कॉलेजमध्ये जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशन हे 3 वर्षाचं पत्रकारितेचं शिक्षण पूर्ण करून एक आदर्श युवा पत्रकार म्हणून मराठवाड्याच्या मातीला ज्यांचा गौरव आहे ते निर्घोषजी त्रिभुवन, मुख्य संपादक NRT news.